महाराष्ट्र गांधी इंदी चवणु त्यांच्या विचाराला स्वातत्याने समर्थन देणार असं एक शहर अशी आहे स्वातंत्र्याच्या इतिहासा स्वातंत्र्याच्या नंतर नवीन महाराष्ट्र आणि प्रदेशासाठी ज्यांनी या वसधार धंदाचं प्रतिनिधित्व केलं अशा अनेकांची आठवण माझ्या एक होते एकोणीसशे सत्तेचाळीस साली संयुक्त महाराष्ट्राचा लढा होता अशा प्रमाणे बाई राहुल नावाचे अत्यंत प्रभावी वक्ते संघर्षाची नक्की असतो या झाून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गेले जर गेले विकासाच्या कामाची दृती असेल आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये परिवर्तन करणारे असे सगळ्यांना मनोरंजन जाणारे अवजूवर राहण्याखाती यांची मला याचिका असत होती तात्या दिगरी होते शिवंत सुधारक नाव फिचारक होते भारत वंदे होते भारत वाढते होते अनेकांची नावं घेता येते

असेल शेजारचा चालू असेल इतर साधना असेल कुठेही जा हजारो लोक दुसरा साव करतात हे आम्ही लोकांनी खेळवलं होत त्याचा चेहरा वाजवायचा आधीच्या नेस्त्यांनी अत्यंत मनसेर पावण्यासाठी अजि काही निर्देश जसा उल्लेख आधीच्या वाक्याने केला उजली धरण ही सजीवली असते मला असंच आहे आज विजलीचं वेगळे फेटले जसा उल्लेख या ठिकाणी आधीच्या केला विजलीचं उद्याचं जेव्हा झालं त्या कार्यक्रमाने हाजर होते ते उद्याचं झालं या संत चव्हाणांच्या हजे तेव्हा पाणी स्वच्छ होते शिताल सर तासा प्रत्यक्ष होता असे दैन वाद्य सुरू होणार यशवंत चव्हाण हे देशाचे नेते होते त्यांना नेहमीच चे या मध्य आणि मला आता त्यांचं भाषण त्यांनी वाचनामध्ये सांगितलं पांजुराणाचा उल्लेख करून पांजुरा चंद्रभाटा आज आम्ही आजून आज ही अमित आनवली आणि त्यामुळं तुम्हाला असं वाटत असेल की लोकांच्या तास पण ते ठरत नाही संध्याकामच्या कानाकोखातून पुन्हा रामाचा विचार न करता दरण्याचा विचार न करता इच्छा नाम करत वैश्व माझा वाटतं या ठिकाणी येतोय त्याला शिता वाटेल की संध्या भागेमध्ये त्याला अंघोळ अवघडकारना पाण्याची उपलब्धता आहे ऐकेल आणि तुझं दर्शन घेऊ शकेल सहा सहानी सांगितलं की भागवांना की तुझी सध्या भागामध्ये आढळली की आढळल्याच्या नंतर या दुष्काळीची ज्याच्या गावागावात शेता शेतामध्ये तिथं पाणी जाईल पाणी जाऊन

या जिल्ह्यामध्ये चाळीस शासना महाराष्ट्राचा पहिल्या शेतकऱ्यांचा असताना या जिल्ह्यामध्ये माई नगर निघाला आणि पहिल्या शेतकऱ्यांच्या माहितीचा सहकारी साठायचा असताना शेतराव महत्वाच्या नेतृत्वाखाली आपण शहरामध्ये इथे निघाला आणि त्यावेळेला अनेक तास जिल्ह्याचा फाने आणि अभिमान वाचत असते की या जिल्ह्यामध्ये एक तिचं किती वजन आज चाळीस साखर कारखाने या जिल्ह्यामध्ये साखरेचं उत्पादन करतात ती साखर सर्व हिंदुस्थानामध्ये असते देशाच्या बाहेर सुद्धा जाते त्या पूजनीनं लोकांची शेती सुधारली सहकारी आणि काळ्या आईशेला केली त्यांनी शेतीच्या क्षेत्रामध्ये नवीन नवीन बदल केले आवा लोकांचा प्रयत्न होता की हवाराच्या संबंधित हा जिल्हा महाराष्ट्राचा महत्वाचा जिल्हा होणं शक्य आहे अशा दृष्टीने त्यांनी पावलं टाकतील अंगणवाडीच आज या दिल्याची द्राक्ष ही जगामध्ये जात या दिल्याचे जाईल जगामध्ये जात आज या दिल्याची ते जगामध्ये जातात संदर्भाची क्रांती एका उजी मुळे आणि कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांच्या मुळे आज या ठिकाणी झाली त्याचा सार्थ निर्माण किंवा सगळ्यांना पांडुरणाची कृपा त्यामुळे त्या प्रकारचे यश हे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करता अनेकांच्या मध्ये काम करण्याची संधी मला स्वच्छ सुद्धा अनेक रीती या ठिकाणी होते मी त्यांची लावून घेतली विशेषता उलंग राज्या सुधारण परिषद वालके या सगळ्यांच्यामुळे काम करण्याची संधी मला स्वतःला नाही त्याचा

हे वरिष्ठ दिसते आणि त्यामुळे त्यांचं ऐकावं वगैरे असं सांगितलं शिंदे साहेबांचे तिकीट कसे आणि अस्वस्थ झालं दुखल आणि त्याचे काम करायचं ठरलं तीन महिने झाले नियता आणि त्या दिवसांनी ते आजारी आणि त्यांचा आंसर झाला त्याचा झाले त्यांनी त्या जागा नकामी जागेवर या सगळ्यांच्या साथीने आणि सुशील समाज शिंदेच्या उमेदवारीच्या ठिकाणी केली आणि पंच्याहत्तर वर्षांनी जनतेनं सोलापूरच्या जनतेनं त्यांना निवडून दिले आणि मला आनंद एका गोष्टीचा निवडून गेले पहिल्या देशात माझी झाली आणि नुसतेच माझी झाले नाही तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हो या दिव दे काम आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांच्या नंतर देशाचा गृहमंत्री होणार ते पोहोचते आणि स्वल्य देण्याची प्रतिष्ठा ही समज देशामध्ये ऐतिहासिक काम त्यांनी केलेलं होतं मला आम्ही अनेकांनी अनेक लोकांनी एकत्रित काम केलं संतराव मैसेसाहेब होते अनुराव जिल्ह्यात होतो होतो विजयदादा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते पालकपंथी होतो आणि आम्ही बघितले की त्या सगळ्या काळामध्ये संकट किती असेल की जीवा भावाने एकत्र काम करण्याचं दृष्ट हा आम्हाला सगळ्यांचा असेल आणि त्याचा त्याला सोलापूर जिल्ह्यातल्या सर्वसामान्य जनतेने आमच्याकडा फासून आणि साथ दिली आणि त्यामुळं या जिल्ह्याचा चेहरा नजर जर येईल यासाठी आम्ही सगळ्यांनी सामुदायिकपणाला काळजी घेतली आणि शिंदे शिंदेसाहेबांना मोठी संध्यावर अधिक काम त्यांच्या माध्यमात त्या काही होऊ शकते हिजीमध्ये आता आपण दोन सर्वांचं भाषण आहे आपण या ठिकाणी परिस्थितीचं भाषण असे वसंघाच्या उमेदवाराचं भाषण असा लोकांच्या काम करतो आज ही फिरी हळूहळू नव्याला प्रोत्साहन देण्याच्या बाजूला झाली आणि ही संधी ज्या पद्धतीने या निवडणुकीचा प्रचार म्हणून या दोघांचे विचार दोघांची वाचणं मी जी ऐकली आणि ऐकतोय की फायद्याच्या नंतर या जिल्ह्याला या जिल्ह्याच्या प्रश्नाची नव्हे तर महाराष्ट्राच्या प्रश्नाची नोंद लोकसमोर घेण्याच्यासाठी दृष्टी आणि तरतूद असलेले असे दोन्ही वेळा जर याचिका आहे दोघांच्या विजयाच्या नंतर किंवा लोकांच्या पाठवण्याच्या नंतर हा जिल्हा पुन्हा एकदा राष्ट्रीय पातळीवर संसदेमध्ये चव याच राहणार नाही याची मला पूर्ण खात्री आधीच्या वाक्याने सुद्धा सांगितले आज या गावाच्या देशांच्या हातामध्ये सत्ता लोकसभेमध्ये सत्ता प्रदान लोकांच्या साठी चालवायचा अधिकार असतो पण मिळालेली सत्ता लोकांच्या साठी चालवायची भूमिका ही सत्ते त्यांनी घेतली पाहिजे आज राज्य मोदी साहेबांच्या हातावरील सत्ता त्या सत्तेच्या नंतर महाराष्ट्रामध्ये देशामध्ये हिंसा भाषणात देत जवाहरलाल नेहरूंच्या ठीक राजीव गांधीच्या ठीक राहुल गांधीच्या टीका अरे तुम्ही देशाच्या प्रधानमंत्री आहात मराठी पक्ष सर्वसाची गोष्ट प्रधानमंत्री एका पक्षाचा आहे तो संपूर्ण भारताचा असतो आणि त्यांनी प्रत्येक राज्य हा हा आहे आणि त्याच्या आपण घेतली पाहिजे पण जवाहरलाल नेहरूच्या चिंता करण्याच्यासाठी असं हे मोदी साहेब घालवत ज्या जवाहरला नेहरूने स्वातंत्र्याच्या आधी आयुष्याचे अनेक वर्ष इंग्रजांच्या तोंद्रात घालवले आणि सुभा महाराज गांधींच्या विचाराने देशाला स्वातंत्र्य करून दाखवलं देशाच्या स्वच्छता लढाव्याच्या नंतर संसदीय लोकशाही पद्धतीने आणि आधुनिक विज्ञानाचा आधार जीव हा देश पुढे देण्याचा आणि देशाचा नावा देखील जगात करण्याच्या आयुष्याचे काम जवळला निर्णय केलं त्याच्या टीका करण्याचं काम करत तशासाठी टीका त्याचं आणि टीका बाकीशाच्या टीका करतात अन्य राजकीय टीका अरे प्रधानमंत्री तुरे तुम्ही सगळ्यांना घेऊन चाललं पाहिजे पण ती भूमिका त्याची नाही जाईल त्या ठिकाणी त्याचं भाषण आहे सांगितलं दहा दिवसाच्या पूर्वी त्यांनी एका ठिकाणी भाषण केलं आणि जाती लक्षेमध्ये जाडवा जाडवा म्हणून आंतरजन घे अशा प्रकारचं भाष्य त्या ठिकाणी त्यांनी करून दाखवले अनेक प्रकारच्या घेतली अनेक प्रकारचे शीताची फिर त्याने अनेकांच्या घेतो राहुल गांधी एक उदयाला आलेला समोर समज देशाची शिती समजण्याच्या उन्हा जातो रस्त्याने नसणाऱ्या लोकांना भेटतो त्यांच्या समस्या समजून घेतो आणि द्या संधी मिळाली किंवा ना मिळाली तर त्या ते समस्या करतो सदस्यासाठी राहुल गांधीच्यामध्ये चांगलं बोलता नाही आलं वाईट बोललं का पण ही भूमिका या प्रधानमंत्र्यांच्या मंत्रामध्ये नाही ते जे चालवायच्या पण त्यांच्या एका विषयीचा विचार करण्याचा आग्रह लोकांच्या साठी चालवायचा हे सूच घेऊन आज ते देशाचं काम करतात आणि देशाच्या समोर सतताची किती विश्वास आहे याची संख्या आज लोकांच्या लोकांच्या मनात येईल सहता येतो सत्तेचा वापर हा लोकांना प्रोत्साहित करण्याचा आज नावाचे राजे ते धारकर हे आदिवासींचे राजे तिच्या आदिवासी मुख्यमंत्री आहे त्या आदिवासी मुख्यमंत्र्यांनी त्यांचे काही प्रश्न सुटले नाही आणि केंद्र सरकारची उपयोग केली मोदी साहेबांच्या सरकारने त्या मुख्यमंत्र्याला आज चोररामध्ये राज्याचा मुख्यमंत्री चोरुरा देशाची राजधानी दिल्ली दिल्लीमध्ये ती जेवढी लागलेल्या अजून केजरीवाल कर आरोग्याच्या संस्था तिच्या किल्ल्याच्या क्षेत्राच्या संस्था या प्रत्येक ठिकाणी एक खसा उठेल अशा घाताचं काम अजून केजरीवालने केलं तिथे काम मोडण्याच्यासाठी देशात सुद्धा येतात पण देशाच्या बाहेर सुद्धा लोक येतात आज त्या अरविंद केजरीवालने केंद्र सरकारच्या धोरणात ती टाची उभे केली आज त्याला तुम्ही मुख्यमंत्री लोकांनी नियोजन दिले तीन देव दिला वस बांधतो आणि लोकशाहीमध्ये वस बांधण्याचा अधिकार आहे हे सर्व सच्चे असताना ते मत आम्हाला हसत नाही त्यासाठी ती तुरुंगात त्यांचे काही तुरुंगात महाराष्ट्रामध्ये अनिल देशमुख म्हणजे असताना तुरुंगामध्ये सहा महिने सोफे होता येईल त्यांच्याविरुद्ध काही पुराव नाही हे सांगून त्याची सुचता केली अशा प्रकार

आज देशामध्ये हुकुमशाही जर असेल तर ती हुकुमशाही हळूहळू आहे अशी लोकांना आली तर त्यामध्ये लोकांना नाही दोन आहे आपण जागरूक राहिलो नाही पर्यात केलं नाही हुकुमशाहीच्या पद्धतीनं देशाचा कारभार करणारा ज्या ज्या प्रवृत्ती आहेत त्या देशाचं मूल लोकशाहीचा अधिकार उजवस केल्या डॉक्टर बाबासाहेब मी बाकीच्या सगळ्या नेत्यांनी जो मजूर अधिकार दिला तो अधिकार दसन केला पाहिजे त्या अधिकारावर आज संसद आणि त्यासाठी तुम्ही मी सगळ्यांनी जाणून राहायला पाहिजे आणि त्यासाठीच ही निवडणूक महत्वाची आणि त्या निवडणुकीमध्ये मला आनंद आहे की राजकीय या दोन सर्व नवांना दैवीशी एका बाजूला आणि पैसे एका बाजूला या दोघांना संधी दिली तुमच्या हाताचा विक्रम करून त्यांना महादेशाच्या लोकांमध्ये पाठवा मी तुम्हाला खाती देतो ही सुद्धा संसदेमध्ये आहे या नव्या फेरीच्या उत्तम जाणकार प्रतिनिधींना या दिल्याच्या त्याला कुसरी अर्थ नाही त्यांच्याकडे कुसरे संत झालं तर मी आणि आमचे सिनियर्स अधिकारी त्यांच्या पाठीशी राहते आणि त्यांच्यामार्फत तुमचे सगळे सत्य सुरू घेऊन त्यांना साथ देण्याचं काम केलं जाईल एवढीच खाशी या ठिकाणी देतो आणि आपल्या सगळ्यांची लढाई